हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील परत एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आज ना मी गेलो होतो बोटीवर मित्रांनो, तिथे इंट्रो करायला काय भेटला नाही मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आहे ना खूप असा मजेशीर होणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज आपल्याला काय बोटीवर भेटले ना ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. आज आपण गेलो होतो बोटीवर, तर आपल्याला जवला भेटेल आपल्याला आशा होते मित्रांनो. तर दुसरंच काहीतरी मिळालं, तर ते मिळालं ना खूप असे मोठे मोठे जेली फिश होते मित्रांनो. ते हाताला खूप असे मित्रांनो चावतात, विषारी असतात मित्रांनो ते. जवल्याच्या ऐवजी मच्छीच्या ऐवजी मित्रांनो जेली फिश भेटले, आज काहीच नाही भेटलं. तर चला मित्रांनो, तुम्हाला तर मी दाखवते कसले मोठे मोठे होते जेली फिश. एका एका जेली फिशची साईज मित्रांनो कमीत कमी वीस ते पंचवीस किलो मित्रांनो असली मोठी मोठी जेली फिश होती. तर चला न थांबता तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. तर चला व्हिडिओ आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाणार. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
तर मित्रांनो आत्ता आहे ना मगाशी तुम्हाला मी बोललो मित्रांनो, आत्ता आहे ना पहिलाच आपण बोटीवर पोचलो म्हणजे आपल्या कवीवर मित्रांनो. आणि पहिलाच आपण ना कालच्या दिवशी डोली लावून ठेवल्या होत्या मित्रांनो. ते आज आहे ना ते डोली आपण उचलणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला काय मच्छी भेटते ना ती तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, ही पहिली डोल उर उचलायला ना सुरुवात करतो मित्रांनो.
पूर्ण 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 हो, तर त्याला येत पूर्ण ते पूर्ण
तर आपण डोल आहे ना अर्धी आहे ना ते हाताने उचलून घेऊ, त्याच्यानंतर ना ते लावू म्हणजे इंचावर मित्रांनो.
हल्ला तर जोरला गेला.
हा बघा, हा समोर दिसतो ना तो इंचा, आणि धीरज आहे ना तो इंचावर लावतोय मित्रांनो.
आपण काय कला
तर आस्ते आस्ते डोल आहे ना ते आता खालून वरती येते मित्रांनो, म्हणजे पाण्यातून वरती येताना तुम्हाला सुद्धा मी दाखवतो व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे मित्रांनो. आता इंचाच्या साहाय्याने हा बघा जवळपास असं डोली आहे ना आपली जवळपास मित्रांनो आलेली आहे मित्रांनो.
सोडून आता कव यावा हा.
आता येईल ती म्हणजे पूर्ण अशी वरती मित्रांनो, हे दाखवतो मित्रांनो. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर आपण पहिल्या डोलीमध्ये बघू आपल्याला त्या डोलीमध्ये काय मच्छी भेटते. तर बघा जवळपास आपली डोल आहे ना मित्रांनो ती आलेली आहे मित्रांनो. तर चला ह्या डोली ह्या डोलीमध्ये बघू आपल्याला काय मच्छी मित्रांनो येते. आपल्याला अशा तर आहे मित्रांनो जवला भेटल. तर चला डोल आता वरती आली मित्रांनो. आता मी जाऊ ते म्हणजे त्या साईडचं खेचून घेऊ, त्याच्यानंतर ना डोलीच्या आतमध्ये काय मच्छी आली ती तुम्हाला मी मित्रांनो दाखवतोय.
तर मित्रांनो आता आहे ना डोलीमध्ये मित्रांनो वाटत होतं आपल्याला खूप सारं जवला आला आहे मित्रांनो, पण तसं नाही मित्रांनो. या डोलीमध्ये ना खूप असे मोठे मोठे मित्रांनो जेली फिश आहेत. हा बघा, एका एका जेली फिश मित्रांनो साईज बघा बघा, म्हणजे एक जेली फिश आहे ना तो उठू पण शकत नाही, असले मोठे मोठे जेली फिश आहेत मित्रांनो, कसले मोठे मोठे. आणि ते असतात ना मित्रांनो खूप असे मित्रांनो म्हणजे विषारी असतात. आणि विषारी म्हणजे जेव्हा ते आपण हातानं हाताने त्यांना बाहेर फेकतो मित्रांनो, काढावंच लागतं मित्रांनो, तेव्हा ना ते आपल्या हाताला ना असे टोचतात आणि त्याच हाताला जेव्हा टोचते मित्रांनो त्याची खाज येत आहे. आणि खाज आल्यानंतर ना मित्रांनो आपले या हात आहे ना खूप असा मित्रांनो म्हणजे असं सुजल्यासारखं होतं मित्रांनो. आणि खूप असे मित्रांनो आपल्या हाताला ना खाज येते.
तवरच आहे खेकाड्या रे.
आणि ते देखील मित्रांनो आस चावत असली आहे तरीसुद्धा आपल्याला मित्रांनो ते हात घालून बाहेरच काढावं लागतं आहे, कारण ते जर आपण हाताने बाहेर नाही काढली तर आपली त्याच्यामध्ये थोडाफार मच्छी आहे म्हणजे जवला आहे तो आपल्याला घेता नाही येणार मित्रांनो. त्याच्यासाठी हे बघा साईज बघा कसली मोठी आहे मित्रांनो, खूप अशी मोठी मोठी जेली फिश आहेत. हा बघा जवळपास आता आपले झालेत. आणि आता आहे ना ह्या डोलीमध्ये आपल्याला थोडंसं जवला आला आहे, तो आता आपण वरती उचलून घेऊ. आणि वरती उचलल्यानंतर मित्रांनो तो जवला आहे ना तो आपल्या डालामध्ये आपण काढून घेऊ. आता दोघंजण आहेत ना मित्रांनो, ते आता घेतात आपलं डोल वरती उचलून, त्याच्यानंतर डालामध्ये टाकून घेऊ मित्रांनो. तर चला मित्रांनो आणखी अशा बऱ्याचशा आपल्या चार ते पाच डोली आहेत, त्या डोलीमध्ये सुद्धा आपण बघू काय आपल्याला जवला भेटतोय तो. व अशा प्रकारे मित्रांनो जेव्हा जेलीफिश असतात आणि जवला पण असते ना त्याच्यामध्ये, म्हणजे असं जेव्हा आपली डोल खालती असते ना ते म्हणजे खूप असा चिकोल म्हणजे माती असते मित्रांनो, ती धुवून घ्यायला लागते. तर चला मगाशी आपण मित्रांनो घेतली ती म्हणजे डालात टाकताना टाकताना तुम्हाला दाखवताना आली मित्रांनो.
गारांच्या तरी व्हिडिओ कर.
मी आहे ना ती आपली दुसरी डोल आहे आणि दुसऱ्या डोलीतसुद्धा मित्रांनो तितक्याच मोठी प्रकारची जेलीफिश मित्रांनो आलेत. आणि ते सुद्धा आता आपण परत बाहेर काढून घेऊ हाताने. आणि साईज बघा मित्रांनो कसली आहे ती, खूप अशी चावतात मित्रांनो. तर आजचे नाही ना मासे मासेमारी आहे ना मित्रांनो, ते खूप असे मित्रांनो असं वाटत होतं आपल्याला काही खूप सारा जवला भेटेल, पण तसं नाही मित्रांनो. रेग्युलर तरी असं नसतंय, कधी सीझन असते तेव्हाच मित्रांनो जवला बिवला असं भेटतं मित्रांनो जास्त प्रमाणात. आणि रेग्युलर तर वर्षभर नसते मित्रांनो मच्छी, खूप सारे असे जेली फिश बी येतात मित्रांनो. ते चावत असताना सुद्धा मित्रांनो आपल्याला त्यांना हाताने बाहेर काढावं लागते मित्रांनो. तर चला मित्रांनो आता ही डोल आहे ना ती आता तिसरी आहे मित्रांनो, त्याच्यातली आता जेली फिश आता काढून घेतोय.
तर पाणी पण बघा मित्रांनो कसलं क्लिअर आहे मित्रांनो. जेवढं तुम्ही समुद्राच्या खोल समुद्राच्या आतमध्ये जाईल ते पाणी तुम्हाला ना खूप असं मित्रांनो म्हणजे क्लिअर बघायला भेटणार. हा बघा साईज बघा, कमीत कमी दहा ते पंधरा किलोचा जेलीफिश होतो मित्रांनो तो. आणि हा दुसरा, हा बघा उचलतं पण नाही. तर मित्रांनो आत्ता आहे ना ही शेवटची डोल मित्रांनो घेतली आपण वरती घेतून. आणि आजच्या दिवसाला ना तर मित्रांनो जवला कमीच आणि जेलीफिश ना तर पूर्ण डोली पूर्ण झाली आपले भरून ना, डोल भरून तर नुसते जेलीफिशच मित्रांनो होते. असं वाटत होते आपल्याला जवला खूप असं मित्रांनो मिळेल. हा बघा कसले मोठे मोठे जेलीफिश आहेत. आणि तेच आता आपण ना आपली डोल आहे ना ती लास्टची आहे मित्रांनो, ते आता सर्व आपण काढून घेऊ. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आहे ना जवला किती भेटला ना, कमीत कमी दोन ते तीनच टप मित्रांनो जवला भेटला आहे.
धीरज, कोण नाही रे, कोण
तो तुम्हाला मी नंतर दाखवीन मित्रांनो. हा बघा पूर्ण डोल ना तुम्हाला समोर दिसते ना, पूर्ण अशी डोल आहे ना पूर्ण जेलीफिशने भरली मित्रांनो. आणि तुम्हाला मगाशी मी बोललो त्यांना काढल्याशिवाय आपल्याला जवला घेता नाहीत मित्रांनो. आणि तेच आता जेलीफिश आपला मित्र काढतोय बघा. आणि त्याच्यासुद्धा थोडं थोडं कोलिम पण मित्रांनो म्हणजे जवला पण बाहेर जाते मित्रांनो, कारण ते खूप ना चावतात मित्रांनो. आणि ते जेव्हा कसे बाहेर पडाव टाकता येईल मित्रांनो तेच आपण प्रयत्न करणार होतो. बघा तुम्हाला दाखवतोय. बघा डोल आहे ना पूर्ण ते साईडला बांधून घेतली. हे बघा कसले मोठे मोठे म्हणजे मित्रांनो काही जेलीफिश असे आहेत ना का त्यांना उचलू पण शकत नाही आणि उचलेलं तर ते अर्ध्यातून तुटतात, इतके मोठे मोठे जेलीफिश आहेत मित्रांनो.
जाम मोठे आहे.
हा बघा हा तर खूप सर्वात मोठा जेलीफिश, इतका मोठा का त्याला उचलता पण नाही येत. आणि तो जेव्हा आपण उचलायला गेलो का लगेच तुटतोय मित्रांनो तो. हा बघा कसला मोठा आहे तो, कमीत वीस ते पंचवीस किलोचा सहजच मित्रांनो हा जेलीफिश. हा बघा म्हणजे बाहेर काढता पण नाही तितका मोठा जेलीफिश आहे मित्रांनो. म्हणजे तो आता मोठा असल्यामुळे त्याला आपण दोन तीन तुकडे करायला लागतील मित्रांनो, त्याच्यानंतर ना तो आपल्याला बाहेर टाकता येईल, कारण का त्याची साईज आहे ना ते खूप असे मोठे आहे मित्रांनो. हा बघा खूप मोठा, म्हणजे उचलता पण नाही तितका मोठा मित्रांनो. तर मित्रांनो आत्ता हा आपला व्हिडिओ होता, तुम्हाला आत्ता व्हिडिओ हा कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असला व्हिडिओ नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. हा बघा कमीत कमी पंचवीस ते वीस किलोचा मित्रांनो जेलीफिश. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.